आज आपण बघणार आहोत आंबा खाण्याचे फायदे. पहिला फायदा आहे, आंबा पोषक तत्वांनी समृद्ध असतो. आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी, तांब, vitamin B6, vitamin A, vitamin E, vitamin K, potassium, magnesium, thiamine, प्रथिन, फायबर आणि फॉलेट सुद्धा असतं. या प्रत्येक घटकाचे वेगवेगळे फायदे आहेत जे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. विशेषतः व्हिटॅमिन सी जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, अन्नातून लोह शोषून घेऊन ते शरीराला पुरवतं आणि बिघाड झालेल्या पेशींची दुरुस्ती आणि वाढ करण्यास मदत करतं. पोटॅशियम शरीरातील पेशींचं आरोग्य राखण्यासाठी आणि रक्तदाब संतुलित ठेवायला मदत करतं. मॅग्नेशियम शरीरातील स्नायूंचं कार्य सामान्य ठेवतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, हृदय निरोगी ठेवतं आणि हाडं मजबूत ठेवतं. आंब्यामध्ये फॉलेट हे पोषक तत्व सुद्धा असतं, ज्याला फॉलिक ॲसिड असं सुद्धा म्हणतात, जे गर्भवती महिलांसाठी अतिशय उपयोगी आहे. आंबा तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला सुद्धा फायदेशीर ठरतो. आंब्यामध्ये vitamin A, vitamin B6, vitamin E ही पोषक तत्व असतात जी आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. व्हिटॅमिन सी शरीरात पांढऱ्या पेशी निर्माण करायला मदत करतात, ज्या आपल्या शरीरात होणाऱ्या बाह्य संसर्गांची किंवा आतल्या संसर्गांशी लढा देतात. आंब्यामधील फॉलेट हे तत्व सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं. वृद्धत्वाची लक्षणं कमी करतो. आपल्या शरीरात अनेकदा फ्री रॅडिकल्स तयार होतात, जे पेशींमध्ये अनेक प्रकारचे विकार निर्माण करतात आणि त्यामुळं कमी वयात शरीराचं खूप नुकसान होतं. याचा परिणाम म्हणून कमी वयात शरीरात वृद्धत्वाची लक्षणं सुद्धा दिसून येतात. हे फ्री रॅडिकल्स आपल्याला होणाऱ्या बऱ्याच रोगांचं मूळ कारण आहे, ज्यामध्ये कॅन्सर, हृदयरोग, उच्च रक्तदाब या रोगांचा समावेश होतो. आंब्यामध्ये असलेले vitamin A, vitamin C, vitamin E तुमच्या शरीरातील फ्री रॅडिकल्सला अटकाव करतात आणि त्यांची वाढ किंवा उत्पादन रोखतात. म्हणूनच आपल्या शरीरातील वृद्धत्वाची लक्षणं कमी करण्यासाठी आंबा खाणं उपयुक्त आहे. हृदयाला आणि स्नायूंना फायदेशीर. आंब्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतं, जे तुमच्या शरीरातील महत्त्वाच्या प्रक्रियांमध्ये आवश्यक असतं. पोटॅशियम आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे तुमचे स्नायू आणि हृदय योग्यरित्या काम करू शकत नाहीत, तसंच अर्धांगवायू देखील होऊ शकतो. मात्र आंब्यामध्ये भरपूर पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे आपले स्नायू मजबूत होतात, हृदयाचं कार्य व्यवस्थित चालतं आणि आपल्या हाडांना सुद्धा मजबूती मिळते. त्वचेला फायदेशीर. आंब्यामुळे आपली त्वचा मऊ आणि चमकदार होते. आंब्यामध्ये व्हिटॅमिन B5 असतं, जे त्वचेला होणारी जळजळ कमी करतं. आंब्यातील व्हिटॅमिन सी मुरुमांमुळे होणारी जळजळ कमी करतं, तसंच पेशींचं मुक्त रॅडिकल्स पासून संरक्षण करतं आणि सूर्यप्रकाशामुळे होणारं त्वचेचं नुकसान सुद्धा कमी करू शकतं. आंबा त्वचेची दाहकता कमी करतो, ज्यामुळे त्वचेला लालसरपणा आणि पुरळ यापासून फायदा होतो. आंब्यातील व्हिटॅमिन सी त्वचेमध्ये कोलेजनचं उत्पादन वाढवतं, ज्यामुळे त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात, स्ट्रेच मार्क्स कमी होतात, त्वचेसाठी आवश्यक आर्द्रता कायम राहते. आंब्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट मुरुमांना कारणीभूत असलेल्या बॅक्टेरियाशी लढण्यास मदत करतात, त्यामुळं मुरुमं सुद्धा कमी होतात. आंब्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए त्वचेला उजळ करण्यासाठी आणि काळे डाग कमी करण्यासाठी मदत करतात.
बद्धकोष्ठता कमी होते. आंब्यामधील फायबर आणि पॉलिफेनॉल हे घटक पचनासाठी मदत करतात आणि आतड्यांचं आरोग्य चांगलं राखतात. आंब्यामधील फायबर्समुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो आणि पोट साफ होण्यास सुद्धा मदत मिळते. आंब्यामुळे आतड्यातील चांगल्या जीवाणूंचं संरक्षण होतं, जे आपल्या पचन संस्थेला उपयोगी पडतात. पर्यायानं गॅस आणि अपचन असे त्रासही कमी होतात. डोळ्यांसाठी चांगला. आंब्यामुळे आपल्या दृष्टीला फायदा होतो. आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, जे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन एची कमतरता असल्यास रातांधळेपणा किंवा डोळे कोरडे पडणे किंवा डोळ्यांची जळजळ असे त्रास होतात. मात्र आंबा खाल्ल्यामुळे हे सगळे त्रास कमी होतात किंवा होत सुद्धा नाहीत. केसांसाठी फायदेशीर. आंब्यामध्ये आपल्या केसांना फायदेशीर असणारे अनेक पोषक तत्व आहेत. आंब्यातील पेक्टिन हा घटक टाळूच्या आरोग्यासाठी उत्तम असतो. आंब्यामध्ये असलेली जीवनसत्व केस निरोगी, मजबूत आणि चमकदार होण्यासाठी आवश्यक असतात. आंब्यातील व्हिटॅमिन ए केसांची निगा राखतं, केसांचं झालेलं नुकसान भरून काढतं आणि अतिनील किरणांपासून केसांचं रक्षण करतं. हे व्हिटॅमिन केसांच्या ग्रंथींना मजबूत करतं, केस गळणे टाळतं. म्हणूनच मजबूत आणि लांब केस हवे असतील तर आंबा खाणं अतिशय उत्तम. गरोदरपणात आंब्याचे फायदे. गरोदर महिलांसाठी सुद्धा आंबा खूप फायदेशीर आहे, कारण आंब्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. त्या व्यतिरिक्त फॉलिक ॲसिडसुद्धा असतं. हे घटक गरोदरपणात अतिशय महत्त्वाचे असतात आणि बाळाला त्याच्या वाढीत किंवा विकासात मदत करतात. तसंच बाळंत असणाऱ्या मातांसाठी सुद्धा आंबा हे फळ खूप महत्त्वाचं आहे, कारण बाळाला स्तनपान केल्यानंतर अंगात येणारा अशक्तपणा भरून काढण्यासाठी सुद्धा आंबा उपयोगी ठरतो. मात्र गरोदर महिला आणि बाळंत असलेल्या मातांना एक विनंती आहे की त्यांनी आंबा खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा आणि मगच आंबा खावा, म्हणजे पुढील संभाव्य दुष्परिणाम टाळता येतील. स्मरणशक्तीसाठी फायदेशीर. आंबा आपल्या स्मरणशक्तीसाठी सुद्धा फायदेशीर ठरतो. आंब्यामध्ये असलेले ग्लुटामिक ॲसिड चेतापेशींना उत्तेजित करतं आणि एकाग्रता वाढवतं. याचा फायदा स्मरणशक्तीचं काम करणाऱ्या व्यक्ती, विद्यार्थी अशा सर्वांना उपयोग होतो. तर मंडळी, हे होते आंबा खाण्याचे काही फायदे. तुम्हाला आंब्याचे अजून काही फायदे माहीत असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.